Vegetable growth, flower and fruit setting. Supremo. Supremo हे अत्याधुनिक सेंद्रिय पोषक आणि बायोॲक्टिव्ह घटकांचं अद्वितीय मिश्रण आहे. सुप्रिमोच्या वापरामुळे पिकांच्या पानांची आणि फांद्यांची सुलभ वाढ होते. पौष्टिकता वाढवण्यासाठी सुप्रिमोमध्ये सर्व आवश्यक पोषक घटक आणि खनिजं आहेत, जे पिकांची जलद वाढ करतात. सुप्रिमो वापराचे फायदे: पिकांची आणि पानांची योग्य वाढ करते, फळातील क्लोरोफिल आणि ग्लुकोज सामग्री वाढवते, पिकांना रोगांशी लढण्यासाठी अंतर्गत रोगप्रतिकारक शक्तीमध्ये वाढ करते. सुप्रिमो हे खास पालेभाज्या, फळभाज्या आणि इतर पिकांसाठी डिझाईन केलं आहे. वापरण्याची पद्धत: प्रति लिटर पाण्यात दोन ते तीन मिली दर दहा ते पंधरा दिवसांच्या अंतरानं दोन ते तीन वेळा फवारणी करावी. रीबूस्टर. रीबूस्टर हे पोषक आणि बायोॲक्टिव्ह घटकांचं वैशिष्ट्यपूर्ण मिश्रण आहे, जे फूल आणि फळांची सेटिंग होण्यास मदत करते. हे नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित प्रगत पोषण संतुलित फॉर्म्युलेशन आहे. रीबूस्टर नैसर्गिकरित्या फळांचं आणि भाज्यांचं आयुष्य वाढवण्यास आणि चमक वाढवण्यास मदत करते. रीबूस्टर वापरण्याचे फायदे: पिकांमध्ये फुलगळती रोखण्यास मदत करते आणि फुलांची संख्या वाढवते. फुलांच्या अंकुरांची संख्या वाढवण्यास आणि परागकण क्रिया वाढण्यास मदत करते. अधिक रंगद्रव्य आणि सक्रिय खनिज एकत्रित करण्यास मदत करते आणि फळांची नैसर्गिकरित्या चव वाढवते. वापरण्याची पद्धत: प्रति लिटर दोन ते तीन मिलीप्रमाणे पाण्याच्या माध्यमातून पिकांवर, पालेभाज्यांवर, फळांवर दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने फवारावं. अल्ट्राकेन फॉलियर. अल्ट्राकेन हे ऊस पिकांच्या भरघोस वाढीसाठी बनवलेलं उच्च केंद्रीय पोषक घटकांचं एक अनोखं मिश्रण आहे. या उत्पादनामध्ये ऊस पिकांसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सूक्ष्म घटकांची सामग्री आहे. जलद वाढ करणाऱ्या पोषक वनस्पतींचे अर्क सेंद्रिय फॉर्ममध्ये उपलब्ध आहेत. अल्ट्राकेन वापरण्याचे फायदे: पिकांच्या नैसर्गिक वाढीसाठी उपयुक्त आहे. पानांची योग्य संरचना टिकवून ठेवण्यास मदत करते. पिकांमध्ये अधिक क्लोरोफिल आणि साखरेचं प्रमाण वाढवते. ऊसाच्या कांड्यांची उंची आणि जाडी वाढवते. वापरण्याची पद्धत: फवारणीसाठी तीन ते चार मिली प्रति लिटर पाण्यातून पंधरा ते वीस दिवसांनी फवारावे. शुगर चॉईस. शुगर चॉईस हे एक असाधारण असं सेंद्रिय पोषक आणि बायोॲक्टिव्ह घटकांचं अनोखं मिश्रण आहे, जे फुलांची संख्या आणि फळ तयार करण्यास मदत करते. यातील नॅनो तंत्रज्ञानावर आधारित आणि प्रगत पौष्टिक संतुलित फॉर्मेशनमुळे रोपांना जास्तीत जास्त फुले आणि फळधारणा होण्यासाठी योग्य प्रमाणात आधार मिळतो. शुगर चॉईस वापरण्याचे फायदे: यामध्ये फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सल्फर यांसारखे पीक विकास आणि परिपक्वतेसाठी जबाबदार असलेले महत्त्वाचे मॅक्रो घटक असतात. यात नैसर्गिक शर्करा, ॲमिनो ॲसिड, जटिल कार्बोदके आणि सूक्ष्म घटक पोषकांसह भरपूर प्रमाणात फॉस्फरस आणि पोटॅशियम असते. वापरण्याची पद्धत: फवारणीसाठी दोन मिली औषध प्रति लिटर पाण्यातून वापरावे व आळवणीसाठी एक ते दीड लिटर प्रति एकर वापरावे.
Pro blossom. Pro blossom हे अत्यंत प्रभावी सेंद्रिय पोषक आणि बायोॲक्टिव्ह घटकांचं एक अद्वितीय मिश्रण आहे, जे फळ आणि फूल सेट करण्यासाठी मदत करतं. हे नॅनो तंत्रज्ञानावर आधारित असून याच्या प्रगत पौष्टिक संतुलित फॉर्मेशनमुळे रोपांना जास्तीत जास्त फुलं आणि फळं धारण होण्यासाठी योग्य प्रमाणात आधार मिळतो. प्रो ब्लोसम वापरण्याचे फायदे: फुलांची संख्या वाढते, फुलांची गळती कमी करते, वनस्पतीची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, मातीतील कार्बोदकांमध्ये सामग्री सुधारण्यास मदत करते. वापरण्याची पद्धत: दोन ते अडीच मिली प्रति लिटर फवारणीसाठी. किंग ओरायझा. अल्विरॉन ऑर्गॅनिक्सनं भात लागवडीसाठी पोषक व्यवस्थापनाची एक नवीन टेक्नॉलॉजी शोधून काढली आहे. किंग ओरायझा या उत्पादनामध्ये सेंद्रिय आणि सूक्ष्म पोषक तत्वांवर आधारित एक विशिष्ट मिश्रण आहे. किंग ओरायझा वापरण्याचे फायदे: पानांची योग्य आणि चांगली वाढ होण्यास मदत होते. फुटव्यांच्या संख्येत वाढ होण्यास मदत होते. प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे रोपांना अधिक अन्न तयार करण्यास मदत होते. पॉलिशिंग दरम्यान धान्याचे तुकडे होण्याचं प्रमाण कमी करते. मातीची सुपीकता वाढवण्यासाठी मदत करते. वापरण्याची पद्धत: दीड ते दोन मिलीप्रमाणे एक ते दोन वेळा फवारणी करावी. भात लागवणीवेळी प्रति एकर एक ते दोन लिटर ड्रेचिंग करणे. सी झाईम हे अत्यंत प्रभावी सेंद्रिय पोषक आणि जैवसक्रिय घटकांचं एक अद्वितीय मिश्रण आहे, जे पिकांच्या वाढीच्या टप्प्यात वनस्पतीच्या पानांच्या वाढीसाठी उत्तेजना देते. फुलांच्या फळधारणेच्या दरम्यान बीज किंवा कंद निर्मितीसाठी आणि पौष्टिकता वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. सी झाईम वापरण्याचे फायदे: क्लोरोफिल तयार होण्यास मदत करते. जमिनीतून वापरल्यास पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. मातीचा पोत सुधारण्यास मदत करते. हवामानातील तणाव आणि कीटकांच्या हल्ल्याविरुद्ध सकारात्मक प्रतिकारशक्ती विकसित करते. वापरण्याची पद्धत: फवारणीसाठी एक ते दीड मिली प्रति लिटर पाण्यातून फवारावे. तसेच आळवणीसाठी प्रति एकर एक ते दीड लिटर सी झाईम वापरावे.